राम राम शेतकरी मित्रांनो, या 4 दिवसापासून आपल्याकडे पाऊस भरपूर पडतो आहे. पूर्ण जमिनीतून मुरवून बाहेर निघून गेलेलं आहे पाणी. समजा नाले नुले पण भरून गेलेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांचं पपईचं बी नुकसान होत आहे, बसून जात आहेत. कापसा मात्र थोडे क्वालिटीवर आलेले आहेत. इतक्या दिवसापासून पाऊस नसल्यामुळे आणि पाऊस पडल्यानंतर कापसावर चांगले परिणाम दिसू लागले आहेत. आता वाढ पण चांगली थोडी बरी झालेली दिसते या 2 दिवसात. एकसारखा कापूस आजच्या कंडिशनमध्ये दिसत आहे. आणि आपण जे जमिनीतून अगोदर दिलेले आहे, त्याच्यामुळे आता चांगलं व्हायला टाईम लागणार नाही बुवा. ज्या ज्या निविष्ठा दिलेल्या आहेत त्याचा फायदा आता बेनिफिटमध्ये राहणार. आजच्या कंडिशनमध्ये असा झालेला आहे कापूस.